श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही केलेली सेवा माझ्यापर्यंत पोहोचली आहे. तुमचे केलेले नामस्मरण, तुम्ही केलेली सेवा आणि तुम्ही म्हटलेले स्तोत्र कधीही वाया जाणार नाहीत, तर अगदी फळासहित, आशीर्वादासह, चमत्कारासह तुम्हाला प्राप्त होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनाला विसरू नकोस, कारण ते तुलाच दिलेले आहे. बाळा, तू आश्चर्याने भरून जाशील इतके आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. कल्पना करा त्या चांगल्या करा, इच्छा करा त्या चांगल्या करा. भूतकाळात काही घटना घडल्या आहेत, त्या त्रासदायक असू शकतात. त्यांना आठवण करणे नितांत गरज नाही, तर नितांत गरज आहे ती पुढे भविष्यात काय करायचे आहे, काही निर्णय घ्यायचे आहे, त्याकडे लक्ष पुरवा. देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुम्हाला त्या स्थानी पोहोचवतो जिथे तुमचा आनंद आहे. तुम्ही जर या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही तर कधीही पश्चातापाची वेळ तुमच्यावर येणार नाही. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरत आहे, तेव्हा संपूर्ण हा संदेश ऐकून घ्या आणि चमत्कारांसाठी तयार राहा, कारण ते तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. विनाकारण काही घडत नाही. तुम्ही त्या मार्गाने प्रयत्न करत आहात म्हणून सर्व काही घडत आहे. विश्वास ठेवा की देवाचे आशीर्वाद तुम्हाला चमत्कारिकरित्या प्राप्त होत आहेत. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमची वृद्धी होण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. चमत्काराने तुमचे जीवन भरल्या जात आहे. तुम्ही आता काही तासानंतर कुठे असाल तिथे माझा आशीर्वाद तुमच्या जवळ येईल आणि तुम्हाला स्पर्श करेल. जर तुम्ही या स्पर्शासाठी, त्या आनंदासाठी, त्या उत्सवासाठी तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. मी आनंद आकर्षित करतो असे टाईप करा. देव तुमच्या सर्व काही जागा ज्या अंधाऱ्या आहेत त्या तुमच्या जीवनातून बाहेर काढत आहे आणि तुम्हाला दिव्य आनंदित प्रकाशाने परिपूर्ण करत आहे. त्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त करा ज्या ठिकाणी देव तुम्हाला प्रकाशाने परिपूर्ण करतो, कारण तुमच्यातल्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद तुम्हालाच मिळणार आहे. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही, कोणी ते तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. देवाचा दिव्य आशीर्वाद तुम्हाला आज स्पर्श करेल, तुमच्यात येईल आणि तुम्ही आनंदी असाल. त्रिकाल आनंदी राहण्यासाठी देवाचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर मी भाग्यशाली आहे असे टाईप करा आणि या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने एकांतात ऐकत राहा, कारण हा तुमच्यासाठी तयार करण्यात आला आहे. देवाचे नियोजन आहे, ते स्वीकार करा. देव तुमच्यासाठी खूप काही आनंद पाठवत आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे, तुमच्यासाठी नवीन संधींचे निर्माण केल्या जात आहे. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटेपणा वाटतो तेव्हा माझे स्मरण करा. मी सतत तुमच्या आजूबाजूला असतो. याचे कारण तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण करता, मला आठवण करता, तेव्हा मीही तुमच्या आजूबाजूला उपस्थित आहे. तुमचे संरक्षण करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला ती प्रगती देतो, तुम्हाला ते उत्साह आणि आनंद करण्यासाठी ते खूप आनंदाच्या बातम्यासुद्धा मीच देतो. माझ्याकडूनच सर्व काही आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडणार आहेत. ते चमत्कार स्वीकार करा, आनंदी राहा. तुमच्या अपेक्षा पूर्तीचा हा सुंदर दिवस तुम्ही स्वीकार करा. या क्षणाला तुम्ही स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात. तुमच्यातली ऊर्जा पवित्र होईल, तुमच्या मनातील नकारात्मकते निघून जाईल आणि तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ व्हाल. म्हणूनच परत लिहा की मी स्वामींचा प्रिय बाळ आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होऊन त्याच्यासाठी नवीन संधी निर्माण होतात. तो अगदी एकटा जरी असला तरी त्या संधी त्याला निवडतात आणि त्याच्यासाठी तो आशीर्वाद पाठवतात जो त्याला हवा आहे. तुम्हीही प्रयत्न करा आणि प्रयत्नातून तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी जेव्हा कार्य करतो तेव्हा अशा गोष्टी घडू लागतात ज्या आज तुम्हाला अशक्य वाटत आहेत, पण तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. घाबरू नका, कारण देव तुम्हाला मदत करतो. देव म्हणतो, बाळा, माऊलीवर तुझा विश्वास आहे ना, मग तो तसाच ठेव.
काही नाव घेणारे लोक, काही तुमचे नाव बदनाम करणारे लोक देखील तुम्हाला आजूबाजूला दिसतील. ते तुमच्या परिस्थितीचा काही असा उपयोग देखील करण्याचा प्रयत्न करतील. पण बाळा, तू घाबरू नकोस. तू देवाचा प्रिय बाळ आहेस. हा संदेश नाही तर एक संकेत आहे की जे तुम्हाला खाली पाहतात, जे तुमचा विरोध करतात आणि जे तुम्हाला नकोसे नकोसे जीवन करून टाकतात, ते आता मी तुमच्याकडून काढून घेणार आहे. तुम्ही विश्वास ठेवा की देव तुमच्यावर समृद्धीचा, श्रीमंतीचा आणि आनंदाचा आशीर्वाद देत आहे. एकीकडे तुम्हाला श्रीमंत घरात आनंद प्राप्त करायचा आहे आणि एकीकडे लोक तुम्हाला त्याच ठिकाणी दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. पण तुम्ही केलेली सेवा, देवाचे प्राप्त केलेले आशीर्वाद विफल ठरणार नाहीत, तर तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीचा आशीर्वाद मिळणार आहे. रडत बसू नका, कार्य करत राहा, कारण ते कार्य देवाकडून तुम्हाला प्राप्त आहे. आनंद येणार आहे. तुम्ही स्वामींच्या मठात येता, स्वामींच्या दिव्य मूर्तीला स्पर्श करू पाहता, देवाला चरणांना स्पर्श करता, तेव्हा आशीर्वाद येतात, चमत्कार घडतात. होय, तुमच्यासाठी हे सर्व काही सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे जीवन आनंदाने भरत आहे. जेव्हा जेव्हा तू माझ्या वचनावर विश्वास ठेवशील तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी चमत्कार घडतील. तुला ते आकर्षित होईल जे तुला हवे आहे. आशीर्वादांसाठी तुला तयार केल्या जात आहे. तुझ्या त्या जागा ज्या अंधाऱ्या आहेत त्या आशीर्वादाने, आनंदाने भरल्या जात आहेत. तुमची विपुलता, तुमची समृद्धी आणि तुमची आकर्षकता कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे ते तुमचेच आहे, त्याचे फळही तुमचेच आहे. ते तुमच्याकडून कोणीही हिसकावून घेणार नाही. यात विचार करू नका, मनात नकारात्मक विचार करू नका. परोपकार करा, चांगले कर्म करा. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुला काही झाडांची सेवा करता आली तर ती कर, काही आवडते झाड लावता आले तर ते कर, ज्यात तुझा आनंद आहे ती कर्म करणे सुरू कर. देव म्हणतात, बाळा, तू जी काही कर्म करशील ती देवाकडूनच तुला प्राप्त होतील. तेव्हा तुझा वेळ चांगल्या कर्मात लाव, चांगले भजन ऐक, चांगले गाणे ऐक, चांगले कीर्तन ऐक आणि देवाचे ध्यान कर, नाम जप कर आणि उरल्या वेळात तू ते सर्व कर जे तुला आवडीचे आहे. देव म्हणतात, कधीकधी तुम्हाला वेळ नसतो की तुम्ही देवाजवळ बसावे, शांततेत देवाला आपल्या मनातले सांगावे. पण मी आज तुम्हाला आज्ञा करतो की आपल्या मनातले सर्व काही देवांकडे सांगून टाका.
खूप काही इतरत्र फिरत बसू नका, खूप काही कोलाहलमध्ये राहू नका, तर शांततेत स्वतःला प्राप्त करण्याचा प्रयत्न करा, कारण शांततेतच सर्व काही ब्रह्मांड तुम्हाला मदत करतं. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जी मदत होते ती ब्रह्मांडाकडून आशीर्वादाची प्राप्त होते. देवावर विश्वास ठेवा. नाम जप करत असताना एकांतात शांततेत जितका वेळ बसता येईल तितके नाम जाप करा. सर्व काही चांगलेच होणार आहे. मनातल्या शंका दूर होतील आणि तुम्ही अधिक आनंदी व्हाल. देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला प्रकाश देतो आणि देवच तुम्हाला त्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्रदान करतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर होय, तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या जीवनात सर्व काही सकारात्मक होणार आहे. शांत रहा, आनंदी रहा आणि उत्साहित रहा. जे काही आनंद येत आहे त्याला स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.